छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यात शिवना येथील भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त उत्साहात आणि शांततेने ही जयंती साजरी करण्यात आली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गावामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच अजिंठा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक गणेश काळे, मोहम्मद अली, धम्मदीप काकडे, पोलीस नाईक विकास लोखंडे, शिवना बीट अंमलदार अरुण गाडेकर, विजय पवार पोलिसांच्या चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी पंचायत समिती सदस्य शेख सलीम, उपसरपंच डॉक्टर सलमान खान, गणेश सपकाळ, राजूबाब काळे, किशोर जगताप, माजी सरपंच इस्माईल कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य रियाज कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य अझीम कुरेशी, इम्रान मोमीन, मिलिंद सर घोरपडे, विजू जगताप यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.